आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या मातोश्रींचे निधन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली कुटे कुटुंबियांची सांत्वनपर भेट. माजी मंत्री तथा जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या मातोश्री उर्मिला श्रीराम कुटे यांचे निधन झाल्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज जळगाव जामोद येथील निवासस्थानी डॉक्टर कुटे यांच्यासह कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, कामगार मंत्री आकाश फुंडकर, आमदार डॉक्टर संजय कुटे यांचे कुटुंबीय उपस्थित होते.